तर मी आलेलो आहे माळाला भैया शेटला पाणी घेऊन. भैया शेट सकाळी आली तिकडे पाहायला. अजून ह्या रानात सऱ्या सोडायच्या त्या, ह्या रानात सोडायच्या त्या. इथं खाली ऊस आहे, इकडं आपल्याला इकडं जायचं आता खाली इकडं. चला बघा भैया शेटनं कशा सऱ्या सोडल्या त्या. आणि हा आपला ऊस, इकडं पण ऊस आहे आणि या ऊसाच्या पलीकडे एक विहीर आहे. चला बघूया भैया शेठ कुठं खालच्या रानात आहे ते काय होतं. इकडं पण ऊस आहे. इथं टावर आहे आपल्या रानात, म्हणून हे असं ठेवलेलं आहे. त्यामुळे इथं जरा अशी अडचण झाली तयार. हे टावरसाठी एवढी जागा ठेवली, जवळजवळ दहा एक गुंठा आहे वर. आणि आपल्या फॅमिलीनं काय काय वेळेस व्हिडिओ बघितला असेल की आपण इथं वैरण केलेली काही खाली माळाला, आपल्या नंदींच्यासाठी गायांच्यासाठी वैरण हे केल्या. ही आणि तोडा यायची आपल्याला. आणि ऊस बघू शकताय. चला आता खालच्या रानात जायचं आहे. पक्षी बघा हो चिमण्या इकडच्या सऱ्या सोडले ते वाटतं, एक नंबर. इकडच्या सऱ्या सोडले त्या आणि लागण करायचं चालू आहे. हे बघा, त्यामुळं व्हिडिओ सोडा एक लेट होते कधी कधी. आता जरा सुगी चालू आहे बघा. आणि बी इथलं तोडायचं चालू आहे बहुतेक आपलं. मुळ्या बिळ्या हातरून ठेवले त्या. कांदा कांदा मात्र झाला वाटतं. हे बघा ती बाहेर शेट खाली येते, खालच्या रानात आहेत खालच्या. हे बघा इथनं दिसतंय. आहे अमोल अमोल साहेब पण आहेत वाटतं. काय सुट्टीचं नाही, बिनकामाच पाणी आणायला लावलं ते मला. मोटर चालू आहे इथं. मला जायचं होतं काशीगावला, तर तिथला वैरण गायब. काय वाढ आणून नेलीत. म्हटलं आपल्या रायबा शेठ, बाजी शेठ, ब्रह्मा शेठ, भारत शेठ, बाबरे शेठ यांना वैरण न्यायची. बाहेर शेठनुसार एक नंबर सोडले ते. क्वालिटीचं काम केलं बाबानं. कसं आहे इकडं आणि ऊस आहे, इथं खाली आणि ऊस आहे. चला.
वैरण इकडे ठेवले वाटतं खाली ट्रॅक्टरमधनं न्यासाठी. ओकेच. त्यात करायचे लागण आपल्याला सगळी सगळीकडे ऊस लावायचा इथं वर आणि ऊस लावायचा चालला इथं. तिकडे पलीकडे रान बघितलं तिथं पण ऊस लावायचा आहे. आपल्या वस्तीजवळ पण ऊस लावायचा आहे, कॉलेजजवळ पण ऊस लावायचा आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी सऱ्या सोडले विषयच हार्ड. डेपुटी लागले तोडायला, बांधवली घाण. आता मला पण लागणार तोडायला, बांधवली घाण. काशीगाव बहुतेक कॅन्सल. हे भैया शेठ बघा, भैया शेठ. ऐ ऐ आमलेव साहेबासून देतोय पाणी. हा कसं काम आहे भैयाचं. बल्ली शेठ आहे, बल्ली शेठ कसा हसतोय बाय. दोन दिवस झाला दगा दिलाय, कुठं गायब झालेला. थोडं राहिलं मोडकं इथनं एवढं. जाऊ दे मग.
प्रवीण, ए प्रवीण, काय मग आज शांत आहे? हा पाय जमणे माहिती. उद्या आहे का नाही पेटत? पेटत का
कॅन्सल झालं नाही
उद्या घेतलंय की उद्या आहे की.
पण डायरेक्ट पेडगाव
अमोल ते राख्या बघ काय म्हणते.
राखेल बघतो ते
लागली औषध लागवड
आधी औषध मारायचं नव्हता.
पाणी आणलंय बल्ली शेट आधीत.
काय लागली टाकतो दोन लागवड पडली असेल ना मग आता. इथं भैया ये इथं थोडं पाहिजे.
काय तर लागण करायचं चालल्या. हे बघा, ह्यासनी वाट्याने दिलंय आपण रान. कसं आहे बापल्या काय ते माग नातू आहे.
आणि माग नातू आहे
कुठे गेला नातू? तो नातू
ते त्यांच्या देखरेख करते
यो अनिल आणि अनिलचे वडील आणि अनिलची आई
चिरंजीव.
आणि अनिलचा चिरंजीव. कसं आहे, कशी शेती करते ती.
रानकर भारी केली बरं.
माळवं करू वाटायला लागले आमले.
देतो मग ते तो काय हे तोडणार
तिनं माळवं करू वाटायला लागली का.
नको बाबा.
तर अमोल शेटनं आणि आम्ही दोघांनी आम्ही कलिंगडे केलेली आपल्या वस्तीजवळ. फायदा किती झाला? फायदा म्हणजे एवढा फायदा झाला, अजून पैसे बँकेत तसं ठेवले ते लागेल तसं लागेल तसं काढतो पैसेच.
आयुष्यात कलीकडे करणार नाही. मला कोण दिसलं तरी घेते तुझी असं बी काय नाही.
हो, उचलू लागत होतो कलिंगड दुसऱ्याच न्या जावं म्हणून.
अरे हसायचं कसे येतं बायका कसे भाऊजी यावं जरा तुला त्याला मालक नाहीत नव्हताच.
होय कलिंगड दरच होता हो तेवढा. लॉस गेलो लॉस.
आज माझी भेंडीत गेली
कलिंगड्यात गेलो, भेंडीत गेलो, टोमॅटो तर कोयताच लावलेला दोन एकराला. चालू नुसतं दोन तोडं झालं. कॅरेट कितीला जात होतं माहिती आहे का?
ते गहू तर खाल्लं आपलं जाऊन
पाच रुपये, पाच रुपये तीन रुपये कॅरेट वीस किलो जात होतं तवा.
एवढी
एवढी उत्तम बागायतदार आम्ही शेती केलेली. जाग्यावर माळवं बंद, ओनली ऊस, गन्ना आणि बैल त्यांच्यासाठी ही वैरण.
यांना कांदा कांदा काढत नव्हतंच काय
आणि या गावात तोडणार आहे सगळं हे. नाही नाही हे ह्याच्यावर मारायचं आहे. हे सगळं काढून तर नाशिक मारणार आजकडून. एवढं आणतो की तू तेच की ते ट्रॅक्टर का डायरेक्ट ट्रॅक्टर आणून भरून न्यायचा रे, वाळत ठेवायचा ही.
कुणाला दिलं नाही कुठं आहे तर कुठलं असतं
हा हे
तवा ना हो आधी हा द्या आता त्यांनी तर काय खायचं.
त्याच्यात की जरा खांदे हो वड
ते साहेब आहे ते. तर आता रायबाचे मालक स्वतः वैरण काढायला लागलेत.
स्वतः
पाहूया आता काय तलवारबाजी खेळणार आहे काय. बघा कसं तोडते ते.
यात्रे नाही आपण.
तोडा तोडीत तोडा तोडीत.
हा आमच्या हो सगळ्या जेवण गेला का?
हो आज काय न काढूच, आज बिश्शे बिश्शे आज मला इथनं जाऊन जुळणी करायची.
हा
जाऊ आपण, जाऊ
नाही ना का
जाऊ जाऊ, मी फोन करतो तुला.
काय आता
पण ते आणि आला
आला तर
नव तिसरा आणि आला.
तिथं होय.
हा
श्रीशाची मम्मी गेलं की मी असा असतो, असा मन मोकळा.
येसन काढली.
एसन काय रायबाची एसन जशी निघते तशी श्रीशाची मम्मी गेली. काय नाही, श्रीशाची मम्मी गेली तरी पण तसाच असतोय, असली तरी पण तसाच असतो.
आझाद पंची आझाद पंची झालात काय?
तर हो तसाच स्प्रे कुठं मारायला आला उभा.
म्हटलं बघ आधी जरा सावध बघावं, बाकीचा मारल्यावर त्याला काय असं वाजवून बघितलं.
तर ये ठीक आहे, इकडे इकडे
मारा
इकडे जा. जा. कसं आहे?
पलीकडला उजवीचा.
हा. जा बस. आता एकदा काढ का नाही स्प्रे, त्याला सवय लागली मोठी स्प्रे मारायची.
हम्म
फक्त एकदा काढ पाहिजे.
मला लात मार. हा मारा तसं मारा मारा गा मार.
हा रे तुझ्यासाठी चालते. त्यातला त्यातच स्प्रे संपू आता सगळा. हा
हां आता बस त्याला बघा
तेच की. फिरतंय मग सगळं. तर भारत याचं नाव केलं पाहिजे
गुन्हेगार.
गुन्हेगार, गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे. अरे ह्या पाय
मग त्याच पायाला तुम्ही म्हटलं मारतो.
हा तो दाखला तो पाय करायला
हां थांबतोय. हा मारा बसना झालाय स्प्रे.
जरा तरी बसलाय, वीस टक्के बसला.
हा मारा त्या आला फिरला की मारा.
लातच मी वाटते रे. सर
म्हणलं हे बघा नुसतं ट्रायल तर आता कसं केलं बघितलं का.
सावध केलं एकदम.
हा मारा मारा आता आता झालाय सावध. हा बसतोय मारा.
तोंड फक्त दापा. लात नाही मारत, पाय उचलते, लात मारत दादा. बसलाय तसा बऱ्यापैकी हा ना.
नाही नुसतं वरती बसलं पवार मेन जखम बसला मला यात के
खालनं बसला पाहिजे दादा, बघ. हां, खालनं मारा जरा.
ओके ओके किला किला नऊ बारा ओके ओके कार्यक्रम झाला. असं बस.
हां
आता इथं जरा पुस्तक टाकतो.
हां.
चल रे बाळा, चल चल आता चल. आता कसं बरं दोनच काढला पाहिजे.
होय
किती वाजता रे? चौथा का पाचवा? किंमत तर माहिती आहे या.
होय, तीनशे किती, चारशे रुपये.
चारशे तीनशे ऐंशी म्हणजे चारशे वर गेलो.
हो.
आला का चिखला तर मी टाकू का पुस्तक लगेच?
हां, चालतं. आम्ही पण काय कोण मारतोय तुला
दीपक शेट बसते, आम्ही पण कोण की आमच्यात का अंगाव येतोच.
भाव देतोय अगं.
आणि इकडं बघा, इकडं आमच्या अंगाव येऊ हे ते काढतो बरोबर. घेतलं घेतलं. आयला ह्याला काय झालं हे बाबा? पोल्ट्री बसल्या जरा तुझ्या आवश्यक ते वाढणार आहे मी सगळं माग.
माझी
जरा जाताना म्हटलं वाढायचं तो काय घाण करायचं करी. करू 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 ताकद व्हायचं नाही याला.
ताकद तर का.
काय पोझिशन मध्ये असते हे सेठ बरोबर इथंच करतोय बरं का
थांबा, आलो. कुठं
लगेच.
काय बुसका टाकलेलं काय आधी?
नाही, इथं माती टाकते ती.
हां
लगेच दुसऱ्याकडे कुठं करत नाही तू.
मग इथंच म्हणा सगळे गाणं करायला नको.
बरोबर येतो बरं. हा, आता स्वच्छ राहते.
हम्म आता मारा झाल्या बघा चान्स. आता कसा थांबलाय बघा गप भारत.
काय करू, पुष्कळ टाकतो आणि एकदा स्प्रे मारतो, म्हणजे चिक्कू लागायला त्याचं मग चिक्कू लागतो.
हम्म चालते. नाही ते थोडं गेलं ते बरं झालं, तिथं वरलं ते निघून गेलं.
बरं झालं, आता बरं होईल लगेच.
होय ही बस वाटतं ना
तेवढी घेतो.
कुठं ते माळी आलं हरभऱ्यात
होय. खायचं आहे पण वाळल्याला काहीच नाही.
तेच की तेच म्हणणार होता. वैरण का खाल्ली नाही आता?
सकाळी खा, हे खा, आपलं हे चालू झालं नाही खाद्य.
खाद्य त्यामुळे काय खाद्य बैला खुल्या झाला तुला
हम्म. सगळी उड्या मारत दहा पंधरा दिवसात खाद्य नाही.
बाजा तर म्हणणार.
हे करू का, बुसका टाकू का त्याला?
बाकी टाकून खाते का बघा, नाही वर टाकून मात्र होईल. ते खाल्लं खायला लागले वर टाकत ना जाऊन जा.
जाऊ दे, टाकू काय?
हम्म
हा, वाळलेलं वैरण लय आवडा कुठं लगेच गेली कुठे. आयला का अवघड आहे बाबा.
त्याला आवडत असणार आहे बरं का वाळायला वैर.
वाळलेलं वैरण कुठं चालू आहे, टाकतो खातो आवड. हम्म.
हां काय झालं?
असं
होय उकरायला गेलंय.
सकाळ बघायचं काय करतोय. स्पेशल वैरण परत.
लालचं काढलं काय? मारा.
हो, तरी की हळूहळू हळू चिंतकच मारतोय.
नाही ते काय होते माहिती आहे का, लात मारायची मारण झालं.
ए
हा
चाटतीस कुठं फटक.
ती काय ती त्याला हे होत असणार आहे हो, चान असणार आहे ती, चान चान ते त्याला ते.
हो हो हो. तेवढं एक पाच मिनिटं चालणार नाही.
हां तेच की लात कुठे छाती पात्र आलेली.
होय, तरी मी स्लो मध्ये मारतो.
होय बाकी ना आले असते छाती.
माझा बघ म्हणणार एकदा एकदा तुला सिग्नल दिलाय का?
होय
तुझी मस्ती अशी ते खुर्चीत.
हां
चल बा भाजी तुला का कुठे तू येऊ, तुझा आवाज त्या करतो सगळं गेट.
आणि लांबडा आहे मोठं गेट लावल्या तर आहे उभा राहतोय.
पण लात मारतो बरं का.
लय बाई लय कसली लात मारली त्यानं.
आर सारखी पुढे चल की
हां
जाता जाता स्वच्छता करू जातो आधी. सर त्याला काय लागलं बरं का ब्रह्माला.
होय होय
पहिलं नवीन होता बाबा सर. ये
प्रमादाला काय वाटत नाही, तिथं उपाशी भांडायला लागली बघा. ते आता परत
बरं झालं आकडाच्या बरं का, रात्री कार्यक्रम बसतील काय तर.
उचलल्याला कसलं बघितलं का काय हम्म खुश म्हणजे
आज खाते मिळाले, आज खुशी आहे सगळी.
काय झाले दोघाला?
ओके.
काय झालं? कोणाला आकडायचं?
ए याला इकडे रायबा तिकडे
हो का, पळूनच येते अंगावर.
योगच की तिकडे योगच की लात रायबा उंची वाटल्यावर
होय,
काय झालं याच मस्ती करायला लागली पाहिजे.
दात मारत
नाही बाबऱ्यालाच नाही मार. बाबऱ्या रायबा ब्रह्मा अजिबात लात मार लात तर बघ ह्याच्यावर पडू बाजू बाबा लात मारल.
राय बा. दात कोण मारत पाहिजे तेवढं मारते, दुसरं कुठं कोण मारते का?
होय
ब्रह्मा बिना जरा ती काय अंगाला काय करायला गेला तर असं मागणं बिगणं जाताना कुठं मारतोय? हो हो, तिकडे मी आकाडला पाहिजे आता, तिकडे मी आकाडला पाहिजे.
हा येऊ नका
होय
ह्या वाटते दोघांचं पटत नाही.
होय.
व्हायचं मारायचं नाही ते एकमेकाला. आणि ह्यो तर असा मारणार विषय हार्ड करणार.
हां, बरं. शिंगाव जर ती कसली टोचिकच आहे पाक अशी.
त्याला का शिंगं घातलं पाहिजे एवढ्या कमी वयात चालतं ते.
होय होय, चालताच ना ती बाहेर चाललं पाहिजे आता.
आणि काय झालं कोणास तो राग राग करायला लागली या पाच सहा दिवसात का नाही म्हणजे चलन वाटायला त्याचं वेगळाच वागायला लागला.
हां. अ तिथं आता काय झालंय दोघांना? मांजरा गेले त्यामुळे काय मग?
नाही नाही मस्ती कराय माझं काय आता येईल मस्ती करायला लागली रे
हां, खेळू वाटत असेल दोघाला.
मस्त बाबऱ्याला तिकडे खुर्ची मूड
हम्म, बघा बाबऱ्याला नाकडा तिकडं. बाबऱ्याला येत नाही ना मारायला?
बाबऱ्याला पकड बाबा मी नाही द्यायचं
बाबऱ्या नाही, मला नाही करत काय
ते जर माझं काय बिघडले काय गणित कळेल.
पण तरी मी सांगताय ना, भ्या वाटते शिंगाई टोचिगत. <laughs> नाही बा,
वैरण जरा मागच्या केली
लातो लय ध्यान राय बस.
वर चढते वैरण खाली वर
बापरे गप.
बाबऱ्या कुठं नाकडा
तिकडं नाकायला पाहिजे त्याला, इकडं इकडं मारायला पाहिजे.
हा गडी फुलचा आवाज आहे तो नाही मारत.
अरे शिंगा हे सूचन वाटते.
राहू दे राहू दे याला आकारला रायबा इकडे काय विषय नाही त्या दोघांचंच. बघ कशी कशी उभा राहिली ती हे बघू शकता बघा. रायबा हो बाप रे फोन यायला लागली.
गाडी हातात लावायची छान आहे.
हा हा बाजी हा अशी पाहिजे ना. हॅलो बोला की.
फोन करायला बोलले ते आता.
बरं बरं.
हा करा लगेच आणि सांगा काय ते.
हां हां. चिपळूणमधनं तुमचं काय म्हणलं नाव?
And when I feel like this, I'm immortal. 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 Don't be scared.